मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे देखील डोळे पाणावतील. तुम्ही देखील या व्यक्तीचं कौतुक कराल. मुक्या प्राण्यांसाठी एवढं कोणी करतं का, कदाचित असा तुम्हाला प्रश्न पडेल, पण या व्यक्तीने ते करून दाखवलंय. नक्की काय घडलंय व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एका मांजरीचे मागचे दोन्ही पाय अपघातामुळे निकामी झाले आहेत. बिचारा या मुक्या जीवाला चालण्यासही त्रास होत असतो, पण एका चांगल्या व्यक्तीच्या नजरेस ही मांजर येते. तो व्यक्ती तिला पकडण्याचा प्रयत्न करतो, पण ती मांजर प्रथमतः खूप घाबरलेली असते. शेवटी तो व्यक्ती या मांजरीला कसंबसं पकडून हॉस्पिटलमध्ये दाखल करतो. डॉक्टर या मांजरीची परिस्थिती पाहून तिच्यावर उपचार चालू करतात. काही दिवसानंतर ही मांजर हळूहळू ठीक होत जाते. नंतर तिलाही कळतं की ही लोक आपले मदत करतात. ती देखील त्यांच्यासोबत खेळत राहते. काही दिवसानंतर ही मांजर पूर्णतः बरी होते. मित्रांनो, जर तुम्हाला कोणाची मदत करता येत असेल तर नक्की करा. बघणारा वरून पाहत आहे. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.